काय स्टोरी आहे इंद्रायणी ही गोष्ट म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहितीये की ही मुळात एका छोट्या मुलीची गोष्ट आहे त्या मुलीचं नाव इंद्रायणी तर म्हणजे अर्थातच एका लहान मुलगी आपल्याला भक्ती तिची भक्ती काय तिथे विठ्ठलाच्या बद्दलची भक्ती काय आहे आणि लहान मुलांना ना आपण सतत सांगतो की मी सांगतो म्हणून देवाच्या पाय पड तर ती श्रद्धा मुलांमध्ये जागी झाल्यानंतर त्यांनी नमस्कार करणं देवाबद्दल श्रद्धा म्हणजे आपल्याकडे सगळ्यात चांगली गोष्ट आहे ना की वारकरी संप्रदाय किंवा विठ्ठल असा आहे की ज्याच्याकडे कुठलीच कर्म चालत नाही त्याला निखळ भक्ती किंवा निखळ श्रद्धाच लागते आणि त्याला त्या पद्धतीचे प्रश्न मुलांना सतत असतात की आपल्याला साध्या साध्या गोष्टी एखादी गोष्ट का करायची का करायची नाही या मुलांना सतत प्रश्न असतात आणि आपल्याला पालकांना त्याची उत्तरं माहिती नसतात मग मा आपण मुलांना काय करतो मी सांगतो म्हणून कर तर या मालिकेतून स्पेशली पालकांना कळणार आहे की आपण मुलांना काय उत्तर द्यावं म्हणजे का मी देवाच्या पाया पडायचं आता अगदी साधी गोष्ट आहे की एका इंद्राणी आता मध्ये तुम्ही बघितलं की प्रसाद काय का आपण देवाला प्रसाद देतो तिथे का नैवेद्य देतो देवतो खात नाही तर हा प्रश्न याला उत्तर कोणाकडेच नाही ना मग हे जे उत्तर समजा मुलांना मिळालं की देव प्र नैवेद्य खात नाही बरोबर आहे पण तो काय म्हणतो की देव मानतो ना आपण पण मग काय करायचं की मग देवाला कळलं तर पाहिजे की आपण काय खातोय मग आपल्याला देव काय सांगतो की मला आवडलेलं आहे बाबा आता एक काम कर हाच नैवेद्य बाहेरच्या गायीला दे आणि गाईच्या पोटात किती देव असतात तेहतीस कोटी तर तेहतीस कोटी आम्ही एकटेच खात नाही आम्ही सगळे मिळून खातो जसे तुम्ही सगळे मिळून खातात तर गाईला दिलं की मग आम्हाला मिळणार आता अशा पद्धतीचं म्हणजे बेसिकली याच्यात साधीच उत्तर आहे पण अशी उत्तरं आपल्याला बऱ्याचदा माझं म्हणणं असतं की पालकांचं पण लर्निंग असतं कारण प्रत्येक जण काही शिकून आले नाही पालकांचं पण शिक शिक्षण तसंच झालं असतं भक्तीचं की जसं त्यांच्या आई वडिलांनी सांगितलं मी सांगतो म्हणून कर मी सांगतो म्हणून कर आणि माझ्या मते कर्मकांड नसलेला हा वारकरी संप्रदाय विठ्ठल हा माझ्या मते खूपच चांगली शिकवणूक मुलांनी मुलांचं इनोसन्स या भक्तीमध्ये जपणं खूप गरजेचं आहे त्यांना कुठल्याही पद्धतीची जबरदस्ती न करता त्यांना शांतपणे सगळ्या गोष्टी काय होतं बऱ्याचदा या परंपरेच्या कुठल्याही देवाच्या श्रद्धेच्या या गोष्टी आपल्याला सांगता येत नाही तर त्यास उकलून सांगण्याची ही गोष्ट आहे आणि दुसरी सगळ्यात महत्वाची म्हणजे आता आपल्याला दिसतच की एक मुलगी दोन मुलं आहे आणि बेसिकली या तीन मुलांची गोष्ट आहे तीन का या तीन मुलांच्या भक्तीची गोष्ट आहे त्यांची देवावर कशी श्रद्धा असणार आहे त्यांची एकमेकांवर मैत्री कशी टिकणार आहे त्यांच्या मैत्रीमध्ये काय काय स्थित्यंतर येणार आहेत आणि या गोष्टीमध्ये आपल्याला दिसत की आता आनंदीबाई आहेत आता आपल्याला जशा इतर सिरियल्स मधल्या गोष्टींमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे भक्ती परंपरेत काही काही लोक जे त्रास देतात संतांनाही ज्या लोकांनी त्रास दिलेत असे लोक आहेत तर तशीही लोक इकडे आहेत की त्यांना इंद्रायणी कशी फेस करणार तर बेसिकली इंद्रायणी ही एक अत्यंत निरागस भक्तीची गोष्ट आहे इंद्रायणी तिचं निवड कशी केली काय कॅरेक्टर इंद्रायणी पात्र आहे, आहे का पात ना इमॅजिन असं होतं की एक छोटा झरा आहे नदी कशी एका छोट्या झऱ्यापासून सुरू होते आणि तिचा नदीचा प्रवास फार समुद्रापर्यंत जातो इतक्या प्रवासाची ही गोष्ट आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या मुलीमधला निरागसता आता तुम्ही इंद्रायणीचे डोळे जरी बघितले आत्ता तरी ते इतके निरागस डोळे की फार कमी वेळा आप आपल्याला अशा इतके निरागस डोळे मिळतात तेव्हा त्या त्या व्यक्तीने किंवा त्या मुलांनी काही बोलायची गरज नसते कधी कधी त्यांचे नुसते डोळे बघून आपल्याला सीन फुलतो सीन कळतो किंवा काही गोष्ट करते की समजा तिला रागवलं तर तिथे जे डोळे होणार आहेत तर तेच आपल्याला सगळे निरागसता देतात की बाबा मला नाही कळत आहे तुम्ही काय बोलताय ते त्यामुळे तिचे प्रश्न पण असणार आहेत ते निरागस असणार आहेत एका पॉइंट नंतर ना आपण निरडावलेले होतो आणि लहान मुलांचं ते आपणच क्रिएट करतो की त्यांचे निरागस आपण खेचून घेतो एका निरागस मुलीची गोष्ट होती आणि ही मुलगी साताऱ्याची आहे तर तिची ऑडिशन झाली आणि केदार सरांनी आम्ही आम्ही सगळ्यांनी निवडले इंद्रायणीचं फाईंड हे केदार शिंदे यांचं आहे आणि त्यांनी तिची निवड केली होती मी पण ऑडिशन घेतली आणि ऑडिशन म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की ही योग्य आहे कारण या वयातच मुलांना प्रश्न पडतात की सगळ्या गोष्टी की ज्याचं आपल्याला उत्तर नसतात आणि ती पडतात ती खरी वाटतात याच शूटिंग नाशिक होत आहे आणि त्याच्यासाठी आम्ही एक मंदिराचा सेट बांधलेला आहे आणि तिथे जलालपूरला आम्ही गोदावरी नदी जरी नाव इंद्रायणी असले तरी गोदावरीने पण आम्हाला साथ दिले म्हणजे आता परवाचा असा प्रसंग आला की आम्ही इंद्रायणीच शूटिंग करत होतो आणि गोदावरीत पाणी नव्हतं तेव्हा आणि आम्ही ज्या दिवशी शूटिंग करत होतो त्या दिवशी पाणी सोडण्यात आलं आणि भरपूर म्हणजे कोणी सोडलं वगैरे आपण काही केलेलं नाही पण भरपूर पाणी आणि आम्हाला शूटिंग करता आलं त्यामुळे गोदावरीने इंद्रायणीला साथ दिली त्याप्रमाणे प्रेक्षकांनी साथ द्या आम्हाला आता तशा पद्धतीने याचे दोन फ्लो आहेत एक लहानपणीच्या इंद्रायणीची गोष्ट आहे आणि मोठ्यापणीच्या इंद्रायणीची गोष्ट आहे बेसिकली एका छोट्या मुलीच्या कीर्तनकाराचा प्रवास आहे कारण तिला आता सिरियल चालू आहेत सगळीकडे त्यानंतर प्रेक्षकांना कंटाळवाने काय होतात गोष्टी बेसिकली याला एक गोष्ट आहे बऱ्याचदा गोष्टी नसतात तेव्हा त्या कंटाळवाण्या होतात आणि याच्यामध्ये कसं होतं की आपल्याला पण माहिती आहे की भक्तीचे जे प्रश्न ते अनंत आहेत आपण किती सीमित करू शकतो बेसिकली ही हे देवाबद्दलची गोष्ट नाही ही एका मुलीची गोष्ट त्या मुलीच्या आयुष्यातल्या स्थित्यंतराची गोष्ट तर तिचे जे स्थित्यंतर आहे ते सगळे टप्पे पूर्ण झाल्यावरही कम्प्लीट होणार तिच्या भोवती सिरियल हो तिच्या भोवती सिरियल कारण इंद्रायणीची गोष्ट आहे आणि इंद्रायणीच्या भक्तीची गोष्ट आहे